आभास पाटील सर मला मुंबईत बसून प्रत्येक वेळी माझ्या कार्याला प्रेरणा देणारे, मला कायम कौतुक करणारे आमचे मित्र माननीय आभास पाटील सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा. माननीय आभास पाटील सर.
नमस्कार. कौतुक कुणाचं करायचं? हा कौतुक सोहळा मुलांचं करायचं की सकाळी लेझिम घेऊन चालणाऱ्या माझ्या बहिणींचं करायचं? आत्ता मस्तपैकी गजरा डोक्यात असताना मोगऱ्याचा वास येत होता, त्याच्यावर फेटा घालताना त्यांना किती वाईट वाटलं असेल, परंतु तो मिरवताना किती मजा आली हे आपण बघितलं सगळ्यांनी. फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपल्या आयुष्यातला जो काही वेळ आपण समोर बसतो, ऐकतो, तेव्हा आपलं लक्ष ना आजूबाजूला जास्त आणि समोरच्या माणसाकडे कमी असतं. असं जर तुम्ही केलं ना, आणि असं जर तुम्ही केलं ना तर तुम्ही मुलांना कसं सांगणार अभ्यासाकडे लक्ष दे, आणि मग त्यांनी नाही केलं तर त्यांना आपण धपाटा घालतो, मग आपलं काय करायचं? एवढंच फक्त बघा. कारण आज आज जे पेरलंय ना विनोद सरांनी ते अफाट आहे, तुम्हाला त्याची कल्पना नाहीये, तीच फक्त मला कल्पना द्यायची आहे, तेवढंच मला तुम्हाला सांगायचंय. तेवढं जर पेरणं कळलं ना, ते लावलेलं झाड कोणतं होतं, लावलेली शेती कोणती होती ना, तर तुम्हाला ते जर कलम काय झालं हे कळलं ना, तर त्याची लागवड झालेली असंख्य मुलं तुमच्या समोर येतील आणि त्यातला मुलगा तुमचा पहिला असेल, मुलगी तुमची पहिली असेल. इकडे येणाऱ्या आईचं मला कौतुक आहेच, पण इकडे येणाऱ्या आईचं मला विशेष कौतुक कधी असेल तर ती आपल्या मुलाच्या आणि मुलीच्या बाबांना इकडे घेऊन आली असेल तर जास्त आहे. कारण बाबांना यायची सवय नसते, बाबांना फक्त आणि फक्त सांगायची सवय असते, बोलायची सवय असते. कारण ह्या मुलांनी आता जे प्रात्यक्षिक दाखवतील, मी आज सकाळपासून आलोय, मी ना असा कार्यक्रमाला नाही येत, मी अनुभव घ्यायला येतो. नावच आभास आहे, तो आभास प्रत्येक आभास दिसायला पाहिजे वेगळा काय आहे तो. आणि ते जे विनोद सरांनी केलंय ते विनोद सरांनी काय केलंय आणि हे विनोद सर कोण आहेत हे तुम्हाला कळू दे एकदा, तर तुम्हाला ते वापरता येतील. मी तुम्हाला हो आम्हाला वापरून घ्या, आम्हाला लोकांनी वापरलं आणि सोडलं, हा वापरा आम्हाला ना लाग त्या ऊसाच्या गुऱ्हाळात ऊस ऊस टाकतात ना आणि चिप्पाट करतात ना, तसं करा. आणि तसं करून जेव्हा आम्हाला ठेवाल ना त्यावेळेला मी तुम्हाला सांगतो, आम्हाला नवीन कोंब आलेला असेल, आम्ही जिवंत विहीर आहोत, विहीर वापरली गेली आहे तर पडीक होते, म्हणून पाण्याचा उपसा करा, उपसून घ्या.
बसून घ्या. कारण तेवढं एक जर केलं ना तर ही माझी पिल्लं आहेत ना, ही उद्याचा तुमचा स्वाभिमान नाही, अभिमान नाही, तर ह्या देशाचा एक नागरिक म्हणून प्रत्येकाला अभिमान वाटेल असा घडेल. म्हणून विनोद सर काय ते समजून घ्या. हा माणूस ना कलाकार होता, कलाकार म्हणूनही खूप मोठा झाला असता. हा माणूस नाटककार आहे, नाटककार म्हणूनही घडला असता. आज बोलण्यात, हसण्यात, वागण्यात, शब्द फेकीत जरब आहे, तशीच ना विनोदी झाक आहे, नावच विनोद. आणि हा प्रत्येक गोष्ट असलेला माणूस हा काय आहे, तर तो चांगला लेखक आहे, अतिशय उत्कृष्ट लेखन कौशल्य आहे त्याच्याकडे. नुसतं लेखन कौशल्य नाही तर तुम्ही ऐतिहासिक सिनेमा जेव्हा जेव्हा घडलेले आहेत, जेव्हा जेव्हा आलेले आहेत, नवीन येऊ घातलेले आहेत, त्यावेळेला कोणत्याही इतिहासकाराला भेटायला जाण्यापेक्षा विनोद सरांना येऊन तो तो निर्माता, तो दिग्दर्शक आणि तो लेखक येऊन भेटतो, कारण त्याची साक्ष विनोद सरांकडून मिळते. हा असा माणूस लाभलाय जो मागचे एकवीस दिवस राब राब राबतोय, नुसतं राबत नाही तर त्याला आतून आनंद होतोय, प्रत्येक वेळेला आतून आनंद होतोय बोलताना. तो एकवीस दिवस झोपला नाही, तुम्हाला माहिती आहे? माहिती आहे का झोपला नाही तो? आणि हे का तुमच्यात दिसू दे, आणि तुमच्यात ज्या वेळेला दिसेल ना त्यावेळेला तुमच्या मुलांमध्ये उगवेल. मला सांगा, किती जणांची मुलं, आपली मुलं इकडे आलेली आहेत, ते पालक उपस्थित आहेत, एवढा फक्त विचार करा. ह्याच्या पुढच्या वेळेला मात्र किमान किमान प्रत्येक आपल्या मुलांबरोबर त्याचे पाच मित्र, पाच मैत्रिणी, मुलीबरोबर पाच, तिचे पाच मित्र, पाच मैत्रिणी ह्या कार्यक्रमाला, अशा कार्यक्रमाला आलेच पाहिजेत. हजार झाले तर आपण काही करू पण करून दाखवू. विनोद सर चालेल ना? करून दाखवू. का तुम्हाला सांगतोय, आपण ना नेहमी आपला एक छोटासा स्वार्थ बघतो. माझा मुलगा जातो, माझा मुलगा होईल, माझा मुलगा, मी, माझा मुलगा, माझा मुलगा. नाही होत काय माझा मुलगा, माझा मुलगा असं नाही होत. दहा मुलं असतील ना तर तुमच्या हातात नऊ हेर असतात, ते सांगतात तुझं काय, आपलं कार्ड काय करतं ते वापरले मी. तो काय करतो काय नाही करत, कशा पद्धतीने वागतो हे बघण्याकरता दहा मुलं. दुसरी गोष्ट अशी, दहा मुलं नुसते हेर नाहीत तर उद्याची ती त्याची ताकद असते. आज माझा मुलगा बँगलोरला असतो, कुठेही असतो, कुठेही गेला, अमेरिकेत गेला, कुठेही गेला तरी सुद्धा त्याला जाऊन हॉटेलमध्ये राहावं लागत नाही. एवढे मित्रांची सुरुवात मी त्या काळात केली होती आणि तेच तुम्हाला मला सांगायचं. त्यातला एखादा गुंड असेल तरी चालेल, त्यातला एखादा गरीब असेल तरी चालेल, त्यातला एखादा श्रीमंत असला तरी चालेल, त्यातला एखादा मस्तीखोर असला तरी, प्रत्येक माणूस हा त्याच्या क्षेत्रात मोठा होतो आणि तसाच होणार. तुमच्या मुलालाही मस्तीपासून कमी करू नका. आपल्याला ना आपला गोंडस मुलगा, आपला ऐकणारा मुलगा, आपला समंजस मुलगा हा सांगायची सवय आहे आणि मग बावळट माणूस तयार करतो. असा आईला करायचंय का? एवढाच विचार करा. आजच मी एका आईला सांगितलेलं आहे, त्या आईने हात वरती केला तर बरं होईल. आई कोणाची? उभी राहा, उभ्या राहा, उभ्या राहा, उभ्या राहा ना. आजच त्यांना सांगितलं बघा, आजच त्यांना सांगितलं बघता बघता, अरे काय पोरगा आहे. मला जे सकाळी लवकर उठायला आवडत नाही हे लक्षात ठेवून द्या. या बाबतीत काय करता येईल हे जे विनोद सरांनी सांगितलंय ते थोडंसं पुढचं समीकरण सांगतोय. आज जी मुलं तुमच्याकडे आली ही आज नंतर परत विनोद सरांना कधी भेटणार आहेत का? तुम्ही तरी परत कधी येणार आहात का? खरं तर आज आपण बी पेरलंय, ह्याची लागवड करायची आहे. पुढच्या वेळेला प्रत्येक वेळेला आम्ही त्यांच्यावर संस्कार करायला तयार आहोत, किंबहुना तशी आमची तयारी करतोय. म्हणूनच विनोद सर आणि आम्ही संपूर्णपणे सातत्याने एकमेकांशी बोलत असतो, कारण नवीन पिढी अशा करता घडवायची आहे की कशी घडू शकते ह्याचा विश्वास जगाला द्यायचा आहे. त्यात तुमचा मुलगा, तुमची मुलगी ही आपली मुलं असायला हवीत, असायला हवीत की नको? आणि कोल्हापुरकरांनी अभिमान बाळगायला हवा, पण त्याच्यापेक्षा जास्त मुलांनी कौतुक करायला पाहिजे. अशी पस्तीस ते चाळीस मुलं आहेत, बरोबर ना विनोद सर?
तब्बल चाळीस मुलं यावर्षी बाहेरच्या जिल्ह्यातून आणि बाहेरच्या राज्यातून आहेत सर यावर्षी शिबिरामध्ये आपल्या.
नाही.
आणि तिकडे आली आहेत, एक तर आजोबा आहेत, ते आजोबा ते सांगतायत काय, चोवीस तारखेला पिकनिक आहे ना, तिकडे पण मी जाणार आहे. अरे काय,
शंभर.
मला ना आतून स्फूर्ती यायला लागली तिकडे त्यांचं ऐकल्यानंतर.
हम्म.
हे लक्षात ठेवा, हे तुमच्यात घडणार आहे का?
संजय सर असं सांगायचं.
कारण तुम्हाला असं वाटत असेल ना की माझं आयुष्य भलं, मी भलं, आता मला पुढचं जगायचंय माझ्या मुलाकरता, काय नाही फरक पडत.
मंदार संजय. मंदार वैद्य किंवा संजय.
कोरोनाने दाखवून दिलं, कोणत्याही क्षणी माणूस गेला. पोरांना काय झालं? काय नाही झालं. कारण आपल्याकडचा तेवढा समाज सक्षम आहे, संवेदनाक्षम आहे, आणि तीच मुलं आमच्यासारख्या प्रत्येकाने जपली आहे, आपली आहे, म्हणजे आपली वाटलेली अशी आहे.
बोला. हां. हो हो.
आणि अशी अनेक मुलं घेऊन विनोद सर चालतात.
हो.
नुसतं चालत नाही. कोणता तो पुस्तक वाटप, भटवाडी.
कटवायला लागला काय?
अरे काय भटवाडीत सगळं आहे. भटवाडीत तिकडच्या मुलांना पुस्तक देणं, त्याला लागेल ती मदत करणं, शाळेतल्या प्रत्येक गोष्टीला तिकडची दुरुस्तीपासून सगळ्या गोष्टी करणारा हा माणूस, अशा करता मी या माणसाची ओळख आहे. मला मोठे पण त्यांचं सांगायचं नाहीये, अशा माणसाने तुमच्या मुलाला पे मुलामध्ये पेरलंय हे मला सांगायचंय. विनोद सर मोठे आहेत हे सांगायला माझ्यासारख्या माणसाची गरजच नाही.
पण मुलांमध्ये काय पेरलंय ना हे आत्ता लहानपणी त्यांचेही कान ऐकतायत. हे सर कोण होते, हे सर कोण आहेत, हे त्यांना दिसले, ओरडणारे दिसले, मारणारे दिसले, खाऊ देणारे दिसले, अगदी नाश्ता आल्यानंतर झटझट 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 रांगेत उभे राहणारी मुलं दिसली. आपण तरी रांगेत उभे राहतो का? आपण तरी वेळेवर येतो का? ही मुलं वेळेवर येत होती. म्हणजे आपल्या अशा शिक्षणाने काय आपल्याला दिलं की आपल्याला वेळच मेंटेन करायला विसरायला लावलं. जे मुलांना कळतं ते आपल्याला कळत नाही. ह्याचा विचार करा. पुढे जर घडवायचं असेल आणि आपल्या मुलांना दडवायची गरज लागायची नसेल तर आपण परत एकत्र आलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीला प्रत्येक वेळेला आपल्या वेगवेगळ्या, तुम्हाला आणखीन एक शेवटचा मुद्दा जो सांगतो तो इतिहासकार म्हणून आज तुम्ही मुलांना जाऊन विचारा, इतिहासातल्या गोष्टी विचारा, तुम्हाला नव्याने प्रकाश पडेल. नुसता प्रकाश पडणार नाही तर तो दाखल्यासकट सांगेल आणि तुमचा ब्रेन वॉश होईल. अशी मुलं, नवीन मुलं, जन्म त्याच वेळेला दिलेली अशी तुम्हाला हातात दिली आहे. मग तुमच्यातली नवीन बायको आणि नवीन नवरा एकमेकांना मिळेल अशी व्यवस्था करणाऱ्या मी टीम बनवलेली आहे. एवढंच सांगतो, पण परत आपण भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद आभास सर.